नमस्कार. आज एका अशा विषयावर मी बोलणार आहे की जो विषय माझ्याशी संबंधित आहे पण आणि नाही पण. म्हणजे नाही पण म्हणजे अशासाठी की मी या त्या विषयात गेलो नाही आहे, म्हणजे मी कधी त्या मार्गाने गेलेलो नाही आहे, पण माझा संबंध आहे दुसऱ्या अर्थाने. पण मी त्याच्यावर आलो की तुम्हाला कळेल माझा संबंध कशात आहे आणि मी कशाबद्दल बोलतोय. आज मी माझ्या भोवती असं बघतोय की समाजामध्ये अनेक बाबा लोक, बुवा लोक सगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या धर्मामध्ये आपापले आहेत आणि जगभर आहेत, म्हणजे भारतातच नाही. आणि आपण फेसबुक, टेलिव्हि डिजिटल माध्यमातून बघतो की त्याची संख्या वाढतच आहे. भारतात तर अमाप आहेत. बहुसंख्य धर्माचे लोक जास्त जास्त बुवा असतात, त्या अल्पसंख्याकांचे कमी असतात, किंबहुना सगळ्याच धर्मात आहेत. म्हणजे हिंदू आहेत, मुस्लिम्स, ख्रिश्चन, जैन, सगळ्यांचे गुरु असतात, बुवा असतात, बाबा असतात. मग त्याच्याबद्दल योग्य अयोग्य ठरवणारा मी कोण? पण मला हजारो लाखो लोक जेव्हा त्यांच्या समोर बसून आपली बहुमूल्य वेळ आयुष्यातला देतात आणि त्यांच्याकडनं प्रवचन ऐकतात, आणि मी ती प्रवचनं बऱ्याचदा कुतूहल म्हणून ऐकलेली आहेत, नीटपणे ऐकलेली आहेत, सद्गुरू लोकांची वगैरे ऐकलेली आहेत. मला असं वाटतं की ह्या वेळेचा अपव्यय आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये कित्येकदा असं बोलणं ऐकून तुम्हाला बरं वाटू शकतं थोड्या वेळाकरता, म्हणजे ऐकताना ते सिम्टमॅटिक रिलीफ म्हणतात त्याला, म्हणजे तुमच्या सिम्पटम्स जे असतात तुमच्या त्रासाचे त्याला जरा बरं वाटतं, थोडा ॲनेस्थेशिया मिळतो, पण तुमचे प्रश्न सुटत नाहीत आणि ते प्रश्न सुटणार नसतातच. आता या सगळ्यात माझा कुठे संबंध आला मी सांगतो. मला स्वतःला गाडगे महाराज मी वाचले, तुकडोजी महाराज वाचले, रमण महर्षी वाचले, नंतर निसर्गदत्त महाराजांचं मी खूप वाचलेलं आहे, स्वामी विवेकानंद वाचले. तर या विभूतींचं मी वाचून मला काही गोष्टी अशा कळल्या की मानवाला या आयुष्यामध्ये अपेक्षित असलेल्या यशाच्या संकल्पने पलीकडे एक जग आहे, म्हणजे ते जग तुम्हाला शांती आणि सुख देतं. मध्यंतरी मी एक मानसिक आरोग्यावर एक मनातलं बोललो होतो, त्या संदर्भातलं मला एक गंमतीशीर किस्सा त्याच्यात मी सांगितलं नव्हतं, आत्ता सांगतो. आमचे एक मित्र आहेत आणि ते खूप ॲफ्लुएंट, प्रचंडच ॲफ्लुएंट आहेत, म्हणजे त्यांना रिच म्हणावं तर त्याच्यापेक्षा रिच आहेत. त्यांच्याकडे असं कोणतं वाहन किंवा विमान नसेल की नाही आहे वगैरे, असं परदेशात राहतात वगैरे. ते एकदा भारतात आले होते, त्यांना खूप डिस्टर्ब होते, तर मी माझ्या ओळखीच्या तज्ज्ञांचं नाव सांगितलं आणि त्यांना त्यांच्याशी बोलणं करून दिलं, त्यांचं त्यांना आवडले ते आणि त्यांचं जमलं. त्यांनी काही औषधं लिहून दिली आणि त्या औषधाची किंमत हार्डली एक हजार रुपये होती. त्यांनी ती औषधं घेतली आणि चालू केल्यानंतर एक महिन्याभरात त्यांना प्रचंड व्यवस्थित वाटायला लागलं आणि त्यांचं ज्या मनामध्ये जी घालमेल सुरू होती ती बंद झाली. तेव्हा मी त्यांना म्हटलं की तुमच्याकडे अरबो रुपये असतील आणि जे नाही असं काहीच नाहीये, पण शेवटी सुख जे आहे ते हजार रुपयात मिळालं तुम्हाला. ते हजार रुपयात तुम्ही विकत घेतलं, फार्मास्युटिकल कंपनीने बनवलेलं, मेडिकल स्टोअरमधनं घेतलं, एक तज्ज्ञ लागला तुम्हाला आणि त्याच्यापर्यंत पोचवायला एक मी निमित्त झालो.
आता हा झाला वैज्ञानिक भाग, कारण काय आहे की केमिकलशी संबंधित तो खेळ होता आणि त्या संदर्भात थेट उपचार, आणि तो मनुष्य कर्तृत्ववानच होता आणि तो कर्तृत्व करतोच आहे आजही आपल्या आयुष्यात. त्याच्या आयुष्यात जो आलेला प्रॉब्लेम वैज्ञानिक पद्धतीने आधुनिक विज्ञानाने सोडवला. तुम्हाला जेव्हा असं कोणी तत्वज्ञान सांगायला लागतं बसल्या बसल्या की हे डूज आहे, Johnny do this, Johnny don't do this, Johnny do this, Johnny don't do this, ते खरं नसतं. कारण कसं आहे की आपण अनेकदा मी मनातलं बोलताना सुद्धा बोललोय की प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, प्रत्येक आयुष्य वेगळं असतं आणि त्याचे रूल्स वेगळे असतात, म्हणजे प्रत्येकाची प्रकृती पण वेगळी असते. त्यामुळे सगळ्यांना एक सलग एक उपाय नसतो. जरी मन एक असलं तरी उपाय तोच नसतो. कारण कसं आहे की तुम्ही श्रवणभक्ती करून तुमचे प्रश्न सुटत नाहीत, त्याने तुम्हाला फक्त एक ॲनेस्थेशिया मिळतो. काही काळाकरता बधीर होता तुम्ही, काही काळाकरता तुम्ही हिप्नोटाईज पण होऊ शकता, काही काळाकरता भक्त झाल्याने आपल्या नैतिक जबाबदाऱ्या तुम्ही कोणत्या तरी एका एक्झिस्टन्सवर, दुसऱ्या एक्झिस्टन्सवर जो मंचावर बसलेला आहे त्याच्यावर टाकता, तो घेत नाही पण तुम्ही टाकता. पण त्याने तुमचा मूळ प्रश्न म्हणजे व्यवहारिक प्रश्न असेल तर अजिबातच सुटत नाही, पण मानसिक प्रश्न पण सुटत नाहीत. तुम्हाला बरं वाटणं म्हणजे काही काळाकरता ते ऐकताना बरं वाटणं हे प्रश्न सुटल्याचं लक्षण नव्हे. म्हणजे ताप हे लक्षण असतं. माणसाला डेंग्यू असू शकतो किंवा मलेरिया असू शकतो किंवा टायफॉइडही असू शकतो किंवा कोविडही असू शकतो. सगळ्याचं लक्षण ताप हे असतंच. तेव्हा ताप बरा करून तुमचा तापाची औषधं घेऊन तुमचा मूळ आजार बरा होत नाही, तसं हे आहे. हे अॅनॉलॉजी आहे, ते तसं तसं घेऊ नका. मुळामध्ये प्रवचन, धार्मिक प्रवचनं जी देतात माणसं, प्रचंड मोठी फी घेतात, ते मी असं ऐकलंय. मी अशा माणसांना भेटलेलो पण आहे आयुष्यामध्ये, असं नाही की मी त्यांना भेटलेलो नाहीये, किंबहुना चांगलाच भेटलोय मी, पण त्याचं कारण पूर्णतः वेगळं होतं. म्हणजे त्याचं कोणतेही स्पिरिच्युअल कारण नाही. मी त्यांना जवळून पाहिलं आणि तुम्हाला सांगताना मला अजिबात खेद होणार नाहीत की त्यांना जवळून पाहिल्यावर मला असं वाटलं की मी नसतं पाहिलं तर बरं झालं असतं आणि त्यांच्या भक्तांनी पाहिलं असतं तर बरं झालं असतं. कारण मी जे पाहिलं ते राजकीय होतं, कारण त्यांचं मला ते जाणून घ्यायचं होतं, त्याच्या संदर्भात त्यांना काही माझ्याशी बोलायचं तर बोलणं झालं, एवढंच आज मुद्दा आहे. परंतु मला असं वाटतं की आपला वेळ जो आहे तो आपले प्रश्न सोडवून आपलं पर्पज ऑफ लाईफ जे आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्याकरता आपण लावला पाहिजे. म्हणजे गाडगे महाराज कुठेही गेले तरी एक झाडू घेऊन ते सफाई करायला लागत पहिल्यांदा.
तर सफाई हा एक कर्म आहे, कृती आहे. त्या कृतीमध्ये तुम्हाला ते पाया पडू देत नसत, पाया पडला की सरळ सोटा हाणायच्या हातातला. याचं मुख्य कारण काय, कोणासमोर वाकू नका, कोणासमोर झुकू नका. आदर कोणाबद्दलही तुम्हाला असू शकतो आणि आदर हा मनात असतो, तो काय पायावर पडल्याने आदर नाही. खोटे पण पायावर पडणारे खूप लोक मी पाहिले, ते अशा अशा करतात, ते काही खरं नाही. ते आदर हा मनात असतो, तो दिखाऊपणात मध्ये येत नाही. त्यामुळे मुळामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं असलेला असा कोणतरी असाधारण महापुरुष तुम्हाला मंचावरनं उपदेश करेल आणि तुमचं आयुष्य सुकर होईल, ही एक भ्रांत कल्पना जी आहे त्या भ्रांत कल्पनेपासून माणसाने लवकरात लवकर दूर व्हायला पाहिजे. इथे उलट दिसतंय, मला सगळ्या धर्मातले लोक दिसतात, माझ्या माझ्या बरोबरीचे आहेत, माझी छोटी मुलं पण मी बघतो, ती अशा माणसांकडे जातात, ऐकतात, त्यात काय हानी आहे का फायदा आहे याच्यावर मला जायचं नाही. म्हणजे थेट नुकसान नसेल तरी सुद्धा नुकसान त्याच्यात आहे. नुकसान हे आहे की आपण आपली विचारशक्ती गहाण ठेवतो. कार्ल जंग नावाचा एक फार मोठा मानसशास्त्रज्ञ होता. मला मी वारंवार त्याचा कधी कधी उल्लेख करेन कारण मला खूप आवडतं त्यांचं. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला विचार करणं ही खूप कठीण गोष्ट आहे, त्यामुळे आपण सरळ जजमेंटल होतो आणि समोरून जर स्टेजवरनच कोणी जजमेंट पास करत असेल तर आपल्याला अधिकच सोयीचं होऊन जातं की आजपासून या प्रकारे तुम्ही दुःखाला सामोरं जा, तुम्ही या प्रकारे मृत्यू एन्जॉय करा, तुम्ही या मार्गाने गेलात तर तुम्हाला या गोष्टी अधिक एन्जॉयबल होतील. किंवा काही असे पण गुरु आहेत की तंत्रामध्ये तुम्हाला या गोष्टी जरी अनैतिक असल्या तरी नैतिक आहेत म्हणून सांगितल्या आहेत. ते वाटेल ते सांगणारे, म्हणजे प्रत्येक ज्याला ज्या प्रकारचा हवा त्या प्रकारचा गुरु मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि त्याच्याकडे जाणारी माणसं लाखाच्या संख्येत आहेत, कोट्यावधीच्या संख्येत आहेत. आणि मी अशा माणसांना नेहमी भेटतो. मग ते काय करतात, आपल्या गुरूंची मला भेटणारी माण मला मी सतत माणसांनाच भेटत असतो, मी माणसांमध्येच असतो. मला फार प्रिय आहे माणसांमध्ये असणं असं अजिबात नाही, पण माझ्या वाट्याला जे आयुष्य आलेलं आहे त्याच्यामध्ये मला सतत माणसांना भेटत राहायला लागतं, म्हणजे माझ्या अंगावरच येतं ते. आणि माणसं मला आवडतात, पण मला माणसांच्या गर्दीत असणं आवडतं का तर नाही आवडत. मला वन टू वन बसून बोलायला आवडतं, पण तसं मला क्वचित वेळा मिळतं. तर माझ्या वाट्याला आलेलं आयुष्य असं आहे, तर त्यातली बरीच माणसं ही जाणारी असतात अशा अशा गुरूंकडे. तर ती माणसं आपल्या गुरुचं पुस्तक, ते पुस्तक म्हणजे पुस्तक नसतं, म्हणजे मी ज्या अगोदर उल्लेख केला की रमण महर्षींबद्दल मी बोललो किंवा निसर्गदत्त महाराजांचं बोललो. निसर्गदत्त महाराजांचं एक अप्रतिम पुस्तक आहे I am that नावाचं. मला निसर्गदत्त महाराज फार प्रसिद्ध नाही आहेत त्या मानाने. याचं मुख्य कारण असं की ते त्यांनी कोणत्याही प्रकारचा असा गुरुगिरी केली नाही किंवा बडेजाव केला नाही. ते भजन म्हणत असत आणि ते जे बोलत ते काही लोकांनी लिहून ठेवलंय आणि ती पुस्तकं तयार झाली तेवढीच. त्याच्या पलीकडे त्यांनी स्वतःला अजिबात प्रमोट केलेला नाही गुरु म्हणून, की ते स्वतःला गुरु मानतच नसत. किंबहुना गुरु पदाविषयी त्यांची काही म्हणणं आहे, ते तुम्ही घ्यायचं की नाही हे तुमचं तुम्ही ठरवायचं. परंतु त्यांची प्रवचनं वाचलेत किंवा रमण महर्षींच्या बद्दल मी लिहिलेली पुस्तकं वाचले, रमण महर्षी स्वतः बोललेलं मी व्हिडिओ पाहिलेले आहेत, विवेकानंदांना मी वाचलेलं आहे. मला सगळ्यांचं सगळं पटलं असं नाही. पहिली गोष्ट मी सांगतो की मला सगळ्यांचं सगळं पटतच नाही. मी विचार करतो, मी विचार करणारा प्राणी आणि मनुष्य विचार करणारा प्राणी आहे, त्यामुळे त्यातल्या त्यात मला जे पटलं ते हे ही माणसं आहेत. पण गाडगे महाराजांचं मला फार पटलं. तुकडोजी महाराज एक वेगळ्या प्रकारचे होते. तुकारामांना मी म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षक मानतो या समाजाचा, ह्या मराठी भाषिकांचा खरा शिक्षक जर कोण असेल तर तुकाराम महाराज आहेत ते, म्हणजे प्राचीन काळात. या माणसांनी जे आपल्याला सतत पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे ते हे आहे की अशा बुवा बाबांच्या नादी लागू नका. याचं कारण असं की यामुळे तुमची बुद्धी क्षीण होते, विचार करण्याची शक्ती क्षीण होते आणि तुम्ही कोणालाही शरण यायला लागता, तुम्ही वीक होता बौद्धिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या. जी कणखरता रोजच्या जगण्याकरता लागते ती तुमची कमी होते. आणि सगळ्यात अधःपतन जे आहे ते नैतिक होतं. नैतिक अधःपतन असं होतं की आपल्या नैतिकतेला जबाबदार असलेली कोणती तरी थोर व्यक्ती आहे, त्यामुळे आपण जे करतो ते त्याच्यावर घालून आपण मोकळे होतो. असं घालता येत नाही कोणावर. हे खोटं आहे, हे असं असतच नाही. असं कुठच्याही महान ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही आणि असं तुम्ही स्वतः अनुभवता, तुम्ही जगता, तुम्ही ज्यातून जाता तेव्हा तुम्हाला असं करता येणं शक्य आहे का ते बघा, ते करता येत नाही. उदाहरण सांगतो मी तुम्हाला. तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असो, कितीही लाडकी व्यक्ती असो, तुम्ही तुमच्या आदराची व्यक्ती असो, तुमची आई असो, जेव्हा दुःख होतं किंवा दुखतं किंवा लागतं किंवा आजार होतो, माझ्या आईला, माझी आई गेली तेव्हा मी मी आई आणि मृत्यू नावाचा मी एक लेखच लिहिलाय ती गेल्यानंतर दोन हजार सात सालच्या अक्षर दिवाळी अंकात आला होता. तर ती यातना जी भोगायची ना ते बघून मला खूप त्रास व्हायचा. ती किंबहुना आजारी पडली त्याच्यानंतर तेरा वर्ष, म्हणजे ती साठा वर्षीच गेली, पण तेरा वर्ष ती वेगवेगळ्या प्रकारच्या आजारातनं गेली. तर ते बघताना मला पहिले पहिले तर फार त्रास व्हायचा, नंतर नंतर मला सवय झाली त्या त्रासाची असं म्हणता येईल. त्रास कमी नाही झाला, परंतु ते बघत असताना मला एक जाणवायचं की तिचा त्रास आई असली म्हणून मी नाही घेऊ शकत, म्हणजे माझ्याकडे तो मला घेता येत नाही. असा ट्रान्सफरेबल काही नाही आहे जगामध्ये. ना तुमचं सुख ट्रान्सफरेबल आहे, ना तुमचं दुःख ट्रान्सफरेबल आहे. You can share, आणि शेअर नेहमी तुम्ही बरोबरीच्या लोकांमध्ये करता. असं गुरु शिष्याचं नातं वगैरे काही नसतं शेअरिंगमध्ये. शेअर हे बरोबरीचे. सर्व माणसं मुळामध्ये सारखी आहेत. सर्वांमध्ये काहीतरी चांगलं आहे, काहीतरी वाईट आहे. सर्वांमध्ये काहीतरी छान आहे आणि काहीतरी असुंदर आहे.
वैगुण्य आहे. हे सगळ्या माणसांबाबत लागू होतं. त्यामुळे कोणी कुणाचा गुरु नाही होऊ शकत. जो ज्या अर्थाने आपण गुरु शब्द वापरतो, बाबा, बुवा, सद्गुरू या अर्थाने, त्या अर्थाने नाही होऊ शकत. हे तुकाराम महाराजांनी सांगितलंय, हे गाडगे महाराजांनी सांगितलं. आणि जे खरे संत पुरुष होते, ज्यांना एक्झिस्टन्स, स्वतःच्या अस्तित्वाबद्दल माणसाला काही सांगावंसं वाटलं, ते त्यांनी त्यांनी लिहून ठेवलं आणि सांगून ते गेले. कोणताही बळजाव केला नाही, कोणती संपत्ती गोळा केली नाही, कोणतेही मठ आश्रम बांधले नाहीत, किंबहुना लोकोपयोगी काही करता आलं तर केलं त्यांनी. अशा लोकांनी हेच सांगितलेलं आहे. आणि हे तरुण पिढी जेव्हा करते तेव्हा मला प्रचंड वेदना होतात. माझ्या वयाची माणसं अशा गुरूंच्या अशा आश्रमामध्ये, मी म्हणतो माझे I I टीतले मित्र आहेत, I I एमचे मित्र आहेत, डॉक्टर्स आहेत, हे यांच्याकडे जातात, त्यांच्या म्हणजे कंप्लीट भजनी लागतात, आपली विचारक शक्ती त्यांना गहाण टाकतात आणि आयुष्यातल्या कुठच्याही संघर्षाच्या क्षणी ते काय म्हणतील याचा विचार करत राहतात. मग माझ्या अस्तित्वाचा अर्थ काय उरला? माझ्या म्हणजे माझ्या नाही, त्यांच्या. म्हणजे मी जर असं कोणाच्या तरी टाकत असेल गहाण सगळं, तर मग मी कशाला जन्माला आलोय? तेच आले असतील ना. मला अस्तित्व आहे याचा अर्थ त्यांना जे जे सगळं आहे ते मला आहे. रामकृष्ण परमहंसांनी आपल्या अखेरच्या काळामध्ये, त्यांना गळ्याचा कॅन्सर होता, अपार वेदना भोगल्या, अपार त्रास झाला त्यांना, पण ते विवेकानंद स्वतःवर नाही घेऊ शकत किंवा ते ट्रान्सफरेबल नाहीये. विवेकानंदांना स्वतःला जो त्रास झाला तो विवेकानंदांचा दुसरे जो दुसरे त्यांचे सहकारी शिष्य ट्रान्सफरेबल नव्हते करू शकत. विवेकानंदांच्या मृत्यूनंतर अन्न खाणं हे सुद्धा त्यांच्या सहकाऱ्यांना कठीण होतं. याला खरं योगी पुरुष म्हणतात. योगी पुरुष हा शब्द तुमच्या जगण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही लोकांना काय करावं आणि काय न करावं हे तुमच्या कृतीतून दाखवून देता, त्याला योगी पुरुष म्हणतात. ती ही माणसं मी जी घेतली ती होती. आत्ता जी मी भोवती बघतोय किंवा ज्यांचं पीक आलेलं आहे, जे फोटोग्राफमध्ये दिसतात, ज्यांचे व्हिडिओ येत आहेत, ज्यांनी कोट्यावधी अरबो रुपयांचे आश्रम उभे केलेत आणि ते समाजाला दुर्बल बनवत सुटलेत आणि तरुण मुलांना दुर्बल बनवतायत, ह्यांच्यापासून प्रचंड सावध राहिलं पाहिजे. ही गोष्ट एखाद्या घातक व्यसनापेक्षाही भयानक आहे. मला एक गोष्ट सतत विचार केल्यावर वाटते की दारू याहून वेगळं काय करते? दारू केल्या प्यायल्यामुळे माणूस मोकळा होतो, शांत होतो, त्याला थोडी मजा यायला लागते, असं असावं बहुधा, त्यांना मजा यायला लागते. मी पिऊन पिऊन सांगत नाही, पण मजा यायला लागते आणि त्याची विचारशक्ती क्षीण झाल्यामुळे त्याला कसलीच जबाबदारी वाटत नाही आणि मोरपिसारखं हलकं हलकं वाटायला लागतं.
आता दारूला तुम्ही गुरु बनवू शकत नाही, म्हणून दारू ही मनुष्य रूपात जर समोर आली तर माणसं त्यालाच गुरु बनवतील. आणि या प्रकारची जी फिलिंग आहे, या प्रकारची जी जबाबदारी झटकून टाकण्याकरता निर्माण झालेली जी व्यक्ती, संस्था जी आहे ती समाजाचं कधीही कल्याण किंवा भलं करू शकत नाही. आपण जेव्हा या प्रकारच्या माणसांच्या आहारी जातो तेव्हा एक लक्षात घेतलं पाहिजे, अशी माणसं आणि आपण यांच्यामध्ये मूलद्रव्य म्हणून काहीही फरक नाही. आपण जसे आहोत तसेच ते आहेत. आपण जसे घाबरतो तसेच तेही घाबरतात. आपल्याला जशी भीती वाटते तशीच त्यांनाही भीती वाटते. मोठे मोठे संत म्हणून ओळखले गेलेले बरेच महाराज उत्तर भारतात आपण बघितले गेल्या काही वर्षांमध्ये तुरुंगात गेलेले आहेत. ते तुरुंगात जाताना तुरुंगापासून वाचवण्याकरता तेच त्यांना करावं लागलं जे एक क्रिमिनलला तुरुंगात जाण्यापासून बाहेर येण्याकरता करावा करायचा प्रयत्न करावा लागतो. त्यांच्यात आणि आपल्यात काहीही फरक नाही. देह म्हणून सुद्धा, विचार म्हणून सुद्धा, बुद्धी म्हणून सुद्धा. आणि असं कोणताही अध्यात्म नाही जो वस्तू किंवा संकट किंवा प्रश्न असे झटक्यात सुटू शकतात, कोणाचेही सुटत नाहीत. असं असतं तर या जगामधले बरेच प्रश्न, म्हणजे शेवटी मानवाचं कल्याण हे एक लार्जर उद्दिष्ट घेऊन जगामध्ये सगळे लोक हे वावरतात. तर मानवाचं कल्याण तर समोर बसलेल्या सगळ्यांचं कल्याण होऊ शकतं, तसं नाही होत. रोज त्यांचे प्रश्न निर्माण झाल्याशिवाय ते गिराईक होऊ शकत नाहीत. त्यामुळे माझ्याकडे येणाऱ्या गिरायकांना रोज प्रश्न निर्माण झाले पाहिजेत, त्यांना रोज उत्तर मिळाले तर ते माझ्याकडे कशाला येतील. मूळ प्रश्न हा आहे की आपण कोणालाही शरण जाताना पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला तयार उत्तरं या जगात नाहीत. कारण प्रत्येक माणूस आपलं आयुष्य नव्याने नवं आणि युनिक जगतो. प्रत्येक माणूसच युनिक आहे दिसतो. प्रत्येक माणूस या जगातनं, नश्वर जगातनं गेला की त्या चेहऱ्याचा, त्या प्रकारचा माणूस परत अस्तित्वात येत नाही, त्याच्या अगोदर तसं असत नाही. त्यामुळे आपले प्रश्न युनिक आहेत. त्या प्रश्नांची तयार उत्तर घाऊकमध्ये कोणीही तुम्हाला देऊ शकत नाही. ती उत्तरं संघर्ष करून, लढून, दुःख भोगून, त्रास सहन करून सगळी तुम्हाला शोधावी लागतात. तुम्हाला आयतं देणारी शक्ती ह्या जगात अस्तित्वात नाही. तशी असती तर त्याचं पुस्तकच लिहिलं असतं, हा प्रश्न त्याचं हे उत्तर. सात नंबरचा प्रश्न आलेला आहे मला आता, सात नंबरच्या समस्येला मी सामोरं जातोय, तर सात नंबरचं उत्तर पहा. असं असत नाही. त्यामुळे या प्रकारची कोणतीही व्यक्ती असा कोणताही दावा करते, असं कोणतंही विधान करते, अशा प्रकारचं काल्पनिक तत्वज्ञान उभं करते, त्याला तत्वज्ञान म्हणता येणार नाही, त्याला छद्म तत्वज्ञान म्हणता येईल, तर उभं करते तर ते ते बकवास आहे. त्याच्या आहारी गेल्याने सामाजिक नुकसान मोठं होतं, राष्ट्रीय नुकसान होतं आणि व्यक्तिगत नुकसान तर अपरिमित होतं. की तुमची जी मूळ रचना आहे माणूस म्हणून, ती या सगळ्याला सामोरं जाण्याकरता आहे आणि त्याचा तुम्ही वापर करणं बंद केलं, सगळ्या सगळ्या दुःखांना, सगळ्या त्रासांना, सगळ्या ओबडधोबड रस्त्यावरनं जाण्याचं जाण्याकरता तुम्ही बनलेले आहात आणि ते करणं तुम्ही बंद केलं की तुमची ती रचना दुबळी होत जाते आणि दुबळी होत गेली की तुम्ही शरण तर येताच एकीकडे, पण दुसरीकडे जेव्हा समस्या प्रत्यक्षात येते तेव्हा तुम्ही कोलमडून पडता, तुम्ही उभे राहू शकत नाही. आणि तुम्ही व्यक्ती म्हणून जेव्हा उभे राहू शकत नाही तेव्हा समाज म्हणून उभे राहू शकत नाही आणि समाज म्हणून उभे राहू शकत नाही तेव्हा राष्ट्र म्हणून उभे राहू शकत नाही. त्यामुळे अत्याधुनिक राष्ट्रांमध्ये जी फार पुढे जातात, फार मोठी प्रगती करतात किंवा मोठे संशोधक हे स्वतः विचार करतात. तुम्ही काढून बघा की मोठमोठे चित्रपट निर्माते, म्हणजे चार्ली चॅपलिन असेल किंवा आईन्स्टाईन असेल किंवा स्टीव्ह जॉब असेल, या सगळ्यांच्या आयुष्यात प्रश्न किती होते. म्हणजे स्टीव्ह जॉब तर किती लवकर गेले कॅन्सरने, कर्करोगाने गेले. स्वामी रामकृष्ण परमहंस पण कर्करोगाने गेले. तर अशी काही जगात जादू असती जी स्टीव्ह जॉबना अशक्य होतं का ती आणून आपण बरे होऊन जाणं. मग याच्यावर हे उत्तर नाहीये की देहभोग सर्वांना सारखेच वगैरे. सगळ्या गोष्टी सगळ्यांना वेगवेगळ्या असतात, त्या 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 प्रकारे त्यांना भोगाव्या लागतात, त्याच्यावर उत्तर नसतात. तुम्हाला प्रश्न शोधावे लागतात आणि प्रश्न हे प्रत्येक माणसाला त्याच्या आयुष्यात कितीही कोणी सांगितलं तरी स्वतःलाच सामोरे जावे लागतात. माणसं काय टाळतात या सगळ्यातनं मी बघितलं, बारीक एक माझ्या लक्षात असं आलं की हे बुवा, बाबा, गुरु, सद्गुरू करून माणसं काय टाळतात? माणसं प्रश्न टाळतात. म्हणजे कसं की प्रश्न शोधल्याने आपल्याला त्रास होतो, कारण प्रश्न कुठे आहे हे कळलं की ती जागा नको असते. म्हणजे कसं की एखाद्या आईला आपला मुलगा सिगरेट पितो हे कोणीतरी येऊन सांगितलं की तिचं मन असं सांगतं की हे खरं खरं नसेल तर बरं, हे नस खरं नसावा, कोणीतरी दुसऱ्याला पाहिलं, हे तू पाहिलंस का त्याला सिगरेट पिताना? नाही मग काकू मला तो त्याच्यासारखाच वाटला, मला माहित नाही नक्की, पण तो असेल बहुतेक. तर आईचं मन काय सांगतं, म्हणजे हे सगळ्या बाबतीत सगळ्या व्यवस्थित खरं असतं. त्याच्यासारखं वाटलं तो नव्हता नक्की, म्हणजे मन पहिलं काय सांगतं की नसेल तर बरं, म्हणजे कदाचित बेनिफिट ऑफ डाऊट आपल्या मुलाला द्यावा. तसं आपलं मन आपले प्रश्न टाळण्याकडे कल करणारं असतं. आपले प्रश्न कळले की दुखतं, दुःख होतं, वेदना होतात, त्रास होतात. असा कोणतरी माणूस आपल्याला हवा वाटतो की जो सांगेल नाही बेटा, जगात काही प्रश्न नाही, सगळ्याची उत्तरं माझ्याकडे आहेत. आपल्याला धीर येतो. तो धीर खोटा आहे. काय आहे की यामुळे जर तुम्हाला जे मी अगोदर सांगितलं की गोळ्या घेतल्यामुळे केमिकल संरचना नीट राहून तुम्ही बरे झाला, ह्या प्रकारे ते बरं नाही वाटत. तुमची आतली संरचना कोलमडते, तुम्ही शरणा शरणोत्सुक होता, तुम्ही कशालाही शरण जाऊ लागता, तुम्ही दुर्बल होता. तुमची लढण्याची जी मूळ ताकद तुम्हाला दिलेली आहे बॉडी, माइंड आणि सोल म्हणून, ती नष्ट होते. सारासार विवेकबुद्धी गहाण टाकता, विचार करणं बंद करता आणि हळूहळू व्यक्ती म्हणून, समाज म्हणून आणि राष्ट्र म्हणून तुमचं नैतिक अधःपतन होतं. या सगळ्याचा शेवट नैतिक अधःपतनातच होतो, हे पुन्हा पुन्हा दिसलेलं आहे. क्ष गुरु किंवा ड गुरु किंवा हा बाबा किंवा हा बुवा, पण त्यांची पीक एवढं आलं, असे नाव घ्यायचं नाहीये, पण त्यांचा पीक एवढं आहे की डावीकडे बघा तर तिकडे दिसतील, उजवीकडे बघा तिकडे दिसतील, कोणाचा मोबाईल घ्या तर त्याचा स्क्रीन सेव्हरच त्या कोणत्या तरी त्याच्या गुरूंचा असेल. अशा प्रकारे जर मानवी जीवन जगता आलं असतं तर मानवी जीवना एवढं सुसह्य आणि छान काही नसतं. असं जगता येत नाही. त्या गुरूंना पण ते माहिती असतं. ते एक असा गुळाचा बिझनेस करतात की ज्याला तुम्ही मुंगी रूपाने जाऊन चिकटता, त्याच्या पलीकडे याला काहीही अर्थ नाही. तुम्हाला आणि त्यांना कोणतीही निसर्गतः वेगळी गोष्ट प्राप्त झालेली नाही. तुम्ही आपला विचारसरणी, आपले कार्यकारण भाव, आपले अनालिटिकल बेंड ऑफ माइंड, आपलं मन या सगळ्याचा आणि आपली नैतिकता या सगळ्याचा जर तोल कायम ठेवलात तर तुम्हाला येणारे युनिक प्रश्न जे तुमच्या आयुष्यात येतील, म्हणजे तुमच्या आयुष्यात काय प्रश्न येतात तर विरह येतं, दुःख येतात, कधी कधी मानसिक यातना येतात, त्रास होतात, शारीरिक व्यंग तयार होतं, शारीरिक आजार होतात, जवळच्या माणसांचे आजार बघावे लागतात, आर्थिक नुकसानी सहन करायला लागते, या सगळे प्रश्न असतात. ह्या ह्या पलीकडे काय वेगळे प्रश्न असतात? ह्या प्रश्नाला आपली बॉडी आणि माइंड, मन आणि शरीर वेगवेगळ्या प्रकारे रिसेप्टिव्ह किंवा रिॲक्शन देतं. प्रत्येक माणूस वेगळ्या प्रकारे देतं. आपलं मन आणि आपली बुद्धी आणि आपलं शरीर या सगळ्याला कसं करतं रिॲक्ट हे शोधलंच जर तुम्ही तर तुमचा गुरु तुमच्या आतमध्ये आहे, तुमचा बाबा तुमच्या आतमध्ये आहे, तुमचा बुवा तुमच्या आतमध्ये आहे, तुम्हीच तुमचे सद्गुरू आहात. आणि हे सांगायला माझी पण गरज नाहीये. हे मी टक्के टोणपे खाऊन शिकलो, तुम्ही टक्के टोणपे खाऊन शिकू नये म्हणून मी तुम्हाला सांगतोय. माझा याच्यामध्ये हेतू नाही. मी स्वतः अतिशय लहानपणी म्हणजे माझ्या बालपणीच जवळपास जे कृष्णमूर्ती वाचले आणि जे कृष्णमूर्तींच्या बाबतीत मला एक पॅराडॉक्स असा वाटला की जो मनुष्य थिओसॉफिकल सोसायटी ॲनी बेझंटनी स्थापन केलेली आणि जगद्गुरू जे कृष्णमूर्ती होणार असं जाहीर केलेलं, ती थिओसॉफिकल सोसायटीच विसर्जित करून टाकली कृष्णमूर्तींनी. पण त्याच्या बदल्यात कृष्णमूर्ती फाउंडेशन उभं राहिलं.
कृष्णमूर्ती सांगायचे ते गुरुसारखं सांगायला लागले. मला हा पॅराडॉक्स वाटला. मला कृष्णमूर्ती प्रचंड आवडतात आणि कृष्णमूर्ती फाउंडेशनचं काम जगभर खूप छान आहे, परंतु यातला जो पॅराडॉक्स आहे त्याकडे मी दुर्लक्ष करू शकलो नाही. त्यामुळे मी त्यांचाही पूर्णपणे स्वीकार करू शकलो नाही. मी खरं तर कोणाचाच स्वीकार करू शकलो नाही. आणि मला असं वाटतं की मानवी जीवन जगण्याची मजा तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही ह्या जगातलं काही स्वीकाराल, काही नकाराल, काही तुम्हाला स्वीकारतील, काही नकारतील. तो नकार पचवण्याची ताकद तुमच्यात येईल आणि नकार देण्याची हिंमत येईल. ते खरं आयुष्य. दुसऱ्यावर शरण जाऊन जगलेलं आयुष्य हे तुम्हाला नैतिक अधःपताकडे नेणार. एवढंच सांगायचं होतं. Thank you.